नागपूरवरून आलेलं आहे. आम्हाला वर्षाच्या सरते शेवटी आमचं वर्ष पूर्ण छान सुखरूप गेलेलं आहे आणि समोरचं पण आमचं वर्ष सुखरूप जावं गजानन महाराजांच्या कृपेने, म्हणून आम्ही यावर्षी इथे वर्षाच्या शेवटी आम्ही इथे महाराजांना भेटायला आलेलो आहोत. आणि मुलांना शाळेला सुट्ट्या लागल्यामुळे की हा आमचा जो चान्स मिळाला आम्हाला, तर आम्ही वाया न घालता आम्ही इथे आलेलो आहोत.
काय साकडं घातलं तुम्ही?
आम्ही हेच की आमच्या जे मुलं आहे त्यांना योग्य अभ्यासामध्ये प्रगती व्हावी हीच आमची एक प्रार्थना आहे आमच्या गजानन महाराजांना.
इथं कसं वाटतं, पोलीस सुरक्षा दिसली कुठे?
इथे सर्वात छान वाटते म्हणजे, आणि हे जे आपले सेवेकरी आहे त्यांची ते एवढी मदत होते आणि त्यांचे म्हणजे बोलणे वगैरे खूप खूप छान, म्हणजे आम्हाला एकदम म्हणजे असं वाटत नाही की म्हणजे बा, आणि आम्ही घरचं सर्व विसरून आम्ही इथे छान आनंदाने आम्ही 2 दिवस काढतो.
पोलीस दिसले इकडे कुठे?
पोलीस दिसले नाही, कारण आपले सेवेकरीच एवढे छान आहे की ते पोलिसांपेक्षा श्रेष्ठ आहे.
आम्ही काल नागपूरवरून आलो आहे शेगावमध्ये. नेहमी येत राहतो, दरवर्षी येतो. नवीन वर्षाच्या निमित्त आम्ही इकडे नवीन वर्षाची सुरुवात करायसाठी आता शेगावला आलेलो आहे.
काय साकडं घातलं?
असं तर काहीच नाही घातलं, बट नवीन वर्ष चांगलं जावं हे सगळं आम्ही घातलं आहे.
कसं वाटलं वातावरण?
सहपरिवार आलो आहे आम्ही.
कसं वाटलं?
छान वाटते इकडे, नेहमी आम्ही येतो महाराजांचे दर्शन करता. सगळं छान, खूप सुंदर असते, खूप छान असते, सगळी फॅसिलिटी वगैरे छान भेटते आम्हाला.
इकडे कुठे सुरक्षेबद्दल पोलीस वगैरे दिसले?
पोलीस वगैरे इकडे काही दिसत नाही. इथे सेवेकरू छान असतात आणि नेहमी ते सलग आमच्या सेवेसाठी तत्पर असतात. सो पोलिसांचं काही कामच पडत नाही इकडे.